चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे पिठलं. पिठलं करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. हे बेसन घेतलेलं आहे मी. हे तीन ते चार कांदे घेतले, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, जिरं घेतले दोन चमचे, हिरवी मिरची घेतली, हिरवीगार ताजी अशी फ्रेश कोथिंबीर घेतली, हळद आणि मीठ घेतलंय. एवढंच साहित्यात मी असं झणझणीत चविष्ट महाराष्ट्रातील प्रत्येक घरात बनणारं असं पिठलं बनवत. तापायला तेल टाकून घेऊया. टाकून घे घेते आता. कढई तापलेली आहे. हे पहा, चांगलं तेल कडक गरम होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये मग आपण जिरं टाकून घेऊया. जिरं चांगलं आपलं तडतड उडायला लागलेलं आहे. लगेच कांदा मिरची टाकून घेऊया आपण. कांदा जरा जास्त टाकायचा बेसनामध्ये, पिठल्यामध्ये, म्हणजे छान होतं पिठलं, टेस्टी लागतं. आहे तोपर्यंत आपण हे पीठ भिजवलेलं आहे बेसन, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे ही. आणि परत एकदा हे मिक्स करून घेऊया. फक्त हळद आणि मीठ टाकून घेतलं आहे यात. एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. पाचच मिनिटाची रेसिपी आहे आणि खूप टेस्टी बनतं हे पिठलं. जर तुम्ही चा माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. झालेला आहे, गुलाबी झालेला आहे, चांगला कांदा भाजलेला आहे. आता आपण बेसन टाकून घेऊया. असं हलवून घ्यायचं चांगलं. तुम्हाला जेवढं पाणी लागतंय तेवढं टाकून घ्या. त्या वाटीतच मी थोडं पाणी टाकून हे करते, कारण मला पातळ पिठलं आवडतं आम्हाला सर्वांनाच. आणि हलवत राहायचंय, म्हणजे त्यात गाठी बनणार नाहीत पिठाच्या.
मी आता एका बाजूला गरम गरम भाकरी बनवली आहे आणि जेव्हा आपण पिठलं बनवतो तेव्हा कोथिंबीर टाकताना अजिबात कंजूसपणा करायचा नाही. भरपूर कोथिंबीर टाकायची, तेव्हा पिठलं टेस्टी लागतं. त्यावेळेस खूप टेस्टी लागतं जास्त कोथिंबीर टाकल्यामुळं. आता मी गॅस बंद केला आहे, आपलं पिठलं तयार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायची कोथिंबीर सगळ्या बाजूनी आणि पिठलं तयार आहे आपलं. मैत्रिणींनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला नवीन असाल तर विसरू नका. हे पहा आणि माझं पिठलं कसं झालं आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.